नमस्कार, MK news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मिरजगाव तालुका कर्जत येथे गावठी कट्टा अग्निशस्त्र बाळगणाऱ्या आरोपीकडून 01 गावठी कट्टे व 03 जिवंत काडतूस हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांची कारवाई. माश्री सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार किरणकुमार कबाडी तसेच स्थानिक गुन्हे शाखा यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार उदय घोडके, भीमराज खरसे, श्यामसुंदर जाधव तसेच अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, मनोज साखरे, महादेव भांड यांचे पथक तयार करून सदर पथकास अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पथकास सूचना मार्गदर्शन करून पथक रवाना केले होते. दिनांक 26/1/2026 रोजी नमूद पथक हे मिरजगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास गुप्त बातमीदारामार्फत मिरजगाव तालुका कर्जत शिवारामध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले ब्रिज खाली एक इसम विनापरवाना गावठी कट्टे यांच्या कब्जात बाळगून थांबलेला असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने मिरजगाव पोलीस स्टेशनचे सपोनी विजय झंजाड तसेच पोलीस अंमलदार सुनील खैरे, समीर सय्यद, अशोक रक्ताटे यांना मदतीकरता बोलावून घेऊन बातमीतील ठिकाणी जाऊन खात्री केली असता बातमीतील ठिकाणी ब्रिजखाली एक संशयित इसम दिसून आला. सदर इसमात ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव संग्राम सुनील जगताप, वय 23 वर्षे, राहणार संतोषनगर, कात्रज, पुणे असे असल्याचे कळवले. ताब्यातील इसमांची झडती घेतली असता त्याच्या कब्जातून 35,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल अग्निशस्त्र, 3,000 रुपये किमतीचे 3 जिवंत काडतूस असा एकूण 38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील इसमांविरुद्ध पोको 800 भाऊसाहेब राजू काळे, नेम स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून मिरजगाव पोलीस ठाणे गुन्हा 30/2026 आर्म ॲक्ट 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मिरजगाव पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा मिरजगाव पोलीस स्टेशनचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.